नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये सावली आता बाहेर आलेली असते. सावली विचार करते की तिलोत्तमा मॅडमने तर आपल्याला सांगितलं सारंगपासून लांब राहा म्हणून, पण काही जरी झालं तरी सारंग सरांना बघितल्याशिवाय मला अजिबात चैन पडणार नाही असा विचार करत असतानाच तेवढ्यात पाठीमागून ऐश्वर्या तिकडे येऊ लागते आणि ते लक्षात येताच आता सावली ही पटकन बाजूला लपते. ऐश्वर्या आता तेथून खाली निघून जाते आणि पुन्हा आता सावली इकडे तिकडे बघू लागते. इकडे आता संध्याकाळ झालेली असते आणि कान्हू ही एकनाथराव आणि सखदेव येण्याची वाट बघत असते. कान्हू विचार करते की एवढा वेळ झाला अजून हे कसे आले नाही. तेवढ्यात आता तिथे जयंती येत कान्हूकडे बघते आणि म्हणते की अहो कसला विचार करतायत, एवढ्यात ते येणार नाहीत, कारण त्यांच्याकडे जर गाडी असती तरी आले असते. पण आता तेवढ्यात एकनाथराव तिथे आलेला असतात. जयंती म्हणते की हे बघा आले ते. आणि आता एकनाथराव आणि सखदेव खाली माना घालून तिथे येतात तर कान्हू त्यांना प्यायला पाणी देते. जयंती म्हणते की सासूबाई एक मिनटं तुम्ही बाजूला व्हा, मला त्यांचे चेहरे बघू द्यात. त्यांच्याकडे बघत आता जयंती बोट करत म्हणते की तुमचे चेहरे तर असं सांगतात की तुम्ही ज्या कामाला गेले होते ते फ्लॉप झालं वाटतंय आणि तुम्हाला हाकलून दिलं ना तिकडे. तर आता कान्हू म्हणते की जयंती बस कर ना गं. आणि कान्हू आता एकनाथरावांना म्हणते की जावई बापूंना भेटले का आणि जावई बापूंची तब्येत बरी आहे का. आणि तेवढ्यात आता सखदेव म्हणतो की आई आपले जावई बापू एकदम व्यवस्थित आहेत आणि तू दिलेले लाडूसुद्धा त्यांनी एकदम आवडीने खाल्लेत. तेव्हा आता लगेचच सखदेवला ऐश्वर्याने कशी ती लाडूची पिशवी घेऊन फेकून दिली हे सगळं आता डोळ्यासमोर येतं. आणि एकनाथराव आता बारीक तोंड करून बसलेले असतात. जयंती एकनाथरावकडे बघत म्हणते की या चेहऱ्यावरून ना पिक्चर कसा असेल मी तुम्हाला सांगू शकते, नक्कीच यांना त्यांच्या दारातून हाकलून दिलंय बरोबर ना. कान्हू पुन्हा जयंतीला गप्प बसवते. जयंती आता बाहेर निघून जाते. तेवढ्यात आता कान्हू पुन्हा एकनाथरावांकडे बघते तर एकनाथरावांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अश्रूंच्या दारा बाहेर आता येत असतात. ते बघून कान्हू म्हणते अहो काय झालं, भेटले ना तुम्हाला जावई बापू. तर आता नकारार्थी मान हलत सखदेव म्हणतो की नाही भेटले आम्हाला जावई बापू. आणि घडलेली तिथे सगळी हकीकत आता सखदेव हा कान्हूला सांगतो. ऐश्वर्याने म्हटलेले असते की आम्ही तुम्हाला तुमच्या मुलीला सून मानतच नाही तर कसले आले जावई बापू. आणि लाडूची पिशवी कशी ऐश्वर्याने फेकून दिली हे सगळं आता सखदेव हा कान्हूला सांगतो. तेव्हा कान्हूला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं. आणि कान्हू आता तोंडाला हात लावते. कान्हू विचार करत म्हणते बरं जाऊ द्या, कधीतरी आपल्या सावलीची बाजू समोर येईल आणि मग सगळं काही ठीक होईल. आणि इकडे आता पटकन सावली ही सारंगच्या रूममध्ये येऊन सारंग समोर उभी राहते. सारंग आता झोपलेल्या अवस्थेत सावलीला बघतो. सारंग म्हणतो की काय ग, आत्ताशी वेळ मिळाला का मला भेटायला यायचा? मला तू मित्र मानतेस ना, तू माझी मैत्रीण आहे ना, मग तुला अगोदर यायला काय झालं होतं? सावली आता फक्त सारंगचे बोलणे ऐकत सारंगकडे बघत असते.
सावलीकडे बघत सारंग म्हणतो, मला किती लागलंय, मी कोणत्या अवस्थेत असेल याचा तुझ्या डोक्यात विचार नाही आला का आणि तुला मला बघावंसं नाही वाटलं का? आणि लगेच आता सारंग म्हणतो, एक काम करशील का, मला पाणी देतेस का? पटकन आता सावली ही जवळ येते. सारंग आता सावरून बसण्याचा प्रयत्न करू लागतो. तर आता सावली ही सारंगला ग्लास भरून देते, पण आता सारंगकडून पाणी पित असताना शर्टवर सांडते आणि आता सारंगचा शर्ट ओला झालेला असतो. सावलीकडे बघत सारंग म्हणतो की एक काम कर, त्या कपाटातून माझा दुसरा शर्ट दे. सावली आता पटकन तिकडे जाते आणि आता सावली ही शर्ट घेऊन येते. सारंग म्हणतो की हे बघ, आई तिकडे मीटिंग अटेंड करत असेल तेव्हा तू दुसऱ्या कोणाला तरी बोलावून आणतेस का? सावली म्हणते, मी दुसऱ्याला नाही बोलावू शकत, मी एक काम करते, मी तुम्हाला मदत करू का, तुम्हाला चालणार असेल तर. आणि त्यानंतर आता विचार करत सारंग म्हणतो, ठीक आहे सावली. पटकन आता सारंगच्या हातातील बेल्ट आता सावली काढते आणि त्यानंतर आता डोळे घट्ट मिटत सावली ही सारंगच्या शर्टचे एक एक बटन काढू लागते. आणि त्यानंतर मोठ्या प्रेमाने मायेचा हात आता सारंगला स्पर्श करून आता सारंगच्या शर्टचे आता बटन काढत सारंगचा शर्ट सावलीने अलगद काढलेला असतो. आणि त्यानंतर आता सावली अलगद आता कपाटातला शर्ट सारंगला घालते. प्रेमाच्या मायेने सारंगला स्पर्श करून आता सावलीने सारंगला शर्ट घातलेला असतो. आणि पुन्हा आता त्या नवीन शर्टचे बटन घालत सावली आता वाकडे तोंड करत आता डोळे मिटून बटन लावत असते. तेव्हा प्रेमाने सारंग सावलीकडे बघतो आणि सावलीच्या आता तोंडाला हात लावत सारंग आता सावलीचे तोंड आपल्याकडे करतो. सावली आता सारंगकडे तर सारंग आता सावलीकडे बघू लागतात. आणि त्यानंतर आता सावली म्हणते की सारंग सर, तुम्हाला एकदा बघण्यासाठी माझा जीव आतुर झाला होता. आणि त्यानंतर आता प्रेमाने सावली ही सारंगकडे बघते आणि सारंगवरचे प्रेम आता सावलीने तोंडातून ओठातून बाहेर काढलेले असते. आणि तुम्हाला एकदा बघण्यासाठी माझा जीव आसुसलेला होता आणि अखेर मला प्रेमाने तुम्हाला बघायला भेटलं असे म्हणत प्रेमाने सावली आता सारंगच्या छातीशी आपलं डोकं ठेवते आणि प्रेमाने सारंग देखील सावलीच्या डोक्याला डोकं लावतो आणि प्रेमाने दोघेही एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. आणि प्रेमाने सारंग आणि सावली एकमेकांच्या मिठीत येऊन दोघेही आता एकमेकांचा सहवास आता दोघांनाही मिळालेला असतो. आणि आता सावलीने देखील आपल्या प्रेमाला सारंगच्या मिठीत येऊन वाट मोकळी करून दिलेली असते. त्याच वेळेस आता इकडे ऐश्वर्या ही किचनमध्ये येते. इकडे तिकडे बघत कोणी किचनमध्ये नाही हे लक्षात येताच एक ग्लास घेऊन त्या ग्लासमध्ये आता ऐश्वर्या ही पावडर टाकते आणि एवढ्यात आता अमृता दूध गरम करून त्या ग्लासमध्ये टाकते आणि तो ग्लास आता घेऊन जात असताना ऐश्वर्याचे लक्ष सावलीने अंथरलेल्या कपड्याकडे जाते, पण सावली तिथे नसते. इकडे तिकडे बघत आता ऐश्वर्या विचार करते की ही मुलगी सारंगच्या रूममध्ये सारंगला भेटायला तर गेली नसेल ना.
असा विचार मनात येऊन ऐश्वर्या पटकन सरू आजीला हाक मारते आणि आता पटकन सरू मावशी तिथे येते. ऐश्वर्या म्हणते की सरू मावशी, ही पोरगी कुठे गेली? तेवढ्यात आता सरू मावशी म्हणते की असल ना इथे कुठेतरी, मी काही बघितलं नाही. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की एक काम करा सरू मावशी, हा ग्लास अमृता वहिनीला नेऊन द्या. आणि ऐश्वर्या तो ग्लास आता सरू मावशीकडे देते. आणि इकडे आता सावली ही सारंगच्या प्रेमात हरून गेलेली असते. तेवढ्यात आता सारंग आणि सावली दोघेही भानावर येतात आणि आता सारंगच्या हाताला थोडा धक्का लागलेला असतो. तर सावली म्हणते माफ करा. सारंग म्हणतो की काही नाही. आणि लगेच आता सारंग हा thank you असे म्हणत सावलीचे आभार मानतो. सावली म्हणते की माझी खूप इच्छा होती अहो सारंग सर तुमची सेवा करायची, पण माझ्याच्याने ते शक्य होणार नाही. सावली म्हणते मला तुमची काळजी घ्यायची होती, पण आता मला ते शक्य होणार नाही आणि येते मी असे म्हणत सावली जाऊ लागते. आणि तेवढ्यात आता सारंग सावलीला थांबवत म्हणतो की सावली, काही प्रॉब्लेम झालाय का? तुझं उशिरा येणं मला खटकलंय. तेवढ्यात आता सावली म्हणते काही नाही, तुम्ही उगीचच विचार करू नका, काहीच नाही झालं. आणि लगेच आता सारंग म्हणतो की माझ्याशी खोटं बोलतेस ना सावली? तेवढ्यात आता सावली म्हणते नाही, तुम्हीच सांगता ना मैत्री. तर लगेच सारंग म्हणतो खोटं बोलायचं नसतं. आणि सावली म्हणते की मी विसरले नाही, माझ्या लक्षात आहे सारंग सर. इकडे आता तिलोत्तमा ही ऑनलाईन बाहेर हॉलमध्ये म्हणजे तिच्या बेडरूममध्ये बसत आता कॉन्फरन्स मीटिंग अटेंड करत असते. राजसुद्धा आता तिलोत्तमासमोर उभा असतो आणि मीटिंग संपताच आता तिलोत्तमा राजला म्हणते मी तुम्हाला आता जे इन्स्ट्रक्शन दिले ना तसंच करायचं. आणि लगेच आता तिलोत्तमा म्हणते की मी माझ्या सारंगकडे चालले बरं का. तेवढ्यात राज थांबवत म्हणतो की आई, रात्रभर तू सारंगपाशीच बसणार आहे का? तिलोत्तमा म्हणते की जोपर्यंत माझा सारंग बरा होत नाही तोपर्यंत मी सारंगच्या समोरच असणार आहे आणि त्याची काळजी घेणार आहे. आणि जोपर्यंत माझा सारंग बरा होत नाही ना तोपर्यंत मला सुद्धा झोप लागणार नाही असे तिलोत्तमा राजला सांगते. इकडे आता सावली ही सारंगला म्हणत असते की सारंग सर, त्या दिवशी जर तुम्ही माझं ऐकलं नसतं तर हे सगळं झालंच नसतं. सारंग म्हणतो की त्या दिवशी तुझं ऐकून सावली जर मी घरामध्ये थांबलो असतो आणि घरामध्ये जर माझ्यावर संकट आलं असतं तर मग काय? सारंग म्हणतो संकट काही सांगून येत नाही, जे आपल्या नशिबात लिहिलेलं असतं ना ते कधीतरी समोर येतच आणि त्याला आपण नाकारू शकत नाही. आणि लगेच आता सावली म्हणते की तुमच्याशी बोलण्याच्या बाबतीत मी नाही जिंकू शकत. आणि प्रेमाने आता सावली ही सारंगला पुन्हा कॉटवर बसवते आणि अंगावर कंबल टाकते. आणि आता सारंगच्या अंगावर कंबल टाकताच आता सावली म्हणते काळजी घ्या बरं का सारंग सर, आणि येते मी असे म्हणत सावली निघून जाते. त्याच वेळेस आता ऐश्वर्या ही सारंगच्या बेडरूमकडे येऊ लागते आणि इकडे आता तिलोत्तमा राजला इन्स्ट्रक्शन देत असते, तू हे सगळी जी काही मीटिंग झाली त्याचे नीलला आणि बाबाला इन्स्ट्रक्शन देशी देशील का? त्याच वेळेस आता सावली ही सारंगच्या बेडरूममधून निघून बाहेर येते आणि तिलोत्तमाला बघताच आता सावली दुसऱ्या बाजूने जाऊ लागते. पण त्याच वेळेस ऐश्वर्याला सुद्धा सावली बघते आणि आता ऐश्वर्याला बघून सावली टचकते. इकडून तिलोत्तमा तर इकडून ऐश्वर्या, आता जायचे तरी कसे, आता सावली विचार करते. आणि तेवढ्यात आता ऐश्वर्याच्या पायाची काहीतरी चप्पल अटकते आणि ऐश्वर्या खाली वागते. तर तेवढ्यात आता सावली ही वर निघून जाते, पळतच सावली वर निघून गेलेली असते आणि तेवढ्यात तिलोत्तमा आता सारंगच्या बेडरूममध्ये जात असताना ऐश्वर्याला बघताच आता तिलोत्तमा म्हणते, काय गं ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते की मॉम, ती मुलगी किचनमध्ये नाही आहे, I think ती सारंगच्या रूममध्ये गेली. तिलोत्तमा म्हणते काय, चल आपण बघूयात. आणि बे सारंगच्या बेडरूमचा दरवाजा उघडताच दोघेही आतमध्ये येतात तर तिथे फक्त एकटा सारंग झोपलेला असतो. आणि आता तिलोत्तमा म्हणते की ऐश्वर्या बघ झोपलाय तो आणि मला नाही वाटत ती पोरगी इथे आली असेल म्हणून. त्यानंतर आता सारंगकडे बघत तिलोत्तमा ऐश्वर्याला म्हणते की मला एका गोष्टीचं खूप बरं वाटतंय बरं का ऐश्वर्याला, माझ्या पाठीमागे तुला या घराची आणि माझ्या सारंगची काळजी आहे हे बघून मला खूप बरं वाटलं. आणि आता लगेच तिलोत्तमा म्हणते की जा जाऊन झोप, मी आहे आता सारंगसोबत. तर ऐश्वर्या आता गुड नाईट करून तेथून निघून जाते. आणि इकडे आता पुन्हा तिलोत्तमा ही सारंग शेजारी येऊन बसते. इकडे जगन्नाथ पुन्हा आता सारंगची पत्रिका बघत असतो आणि तेवढ्यात जगन्नाथची बायको जगन्नाथ शेजारी येऊन बसते आणि ती पत्रिका बघून जगन्नाथ बारकाईने विचार करतो आणि त्याच्या बायकोला म्हणतो की या तिलोत्तमाला कळलं की नाही काय माहिती की सावली ही सारंगची आयुष्य रेषा आहे म्हणून. जगन्नाथ म्हणतो त्याचं काय आहे ना, सारंगचा अपघात झाला आणि तो अपघात मीच केला असणार असं देखील त्या तिलोत्तमाला वाटलं असेल. आणि लगेच जगन्नाथची बायको म्हणते की भैरवी आहे ना आगीत तेल ओतायला, अशा काही गोष्टी घडल्या तर त्या भैरवीच्या पथ्यावरच पडतात. जगन्नाथ म्हणतो की ते खरं आहे, पण यामध्ये आपल्या लेकीचा जीव जातो त्याचं काय. आणि लगेच आता ल- जगन्नाथची बायको म्हणते की जगन्नाथ यावरती काही औषध आहे का? तेवढ्यात आता मान हलवत जगन्नाथ म्हणतो की आहे ना औषध, आणि ते औषध म्हणजे की सारंग हा सावलीच्या प्रेमात पडायला हवा आणि तरच त्या मुलीशी आता त्या घरात आता तिला तिचं स्थान मिळेल. तेव्हा आता जगन्नाथकडे बघत त्याची बायको म्हणते की आपण आता असा विचार तरी कसा करायचा, आपण तरी कसा विचार करायचा, कारण सारंगच्या मनात तर अस्मी आहे हे जगन्नाथची बायको बोलतात. जगन्नाथ म्हणतो की सारंगच्या मनात अस्मी आहे पण ती अस्मी आपल्या ताब्यात आहे. आणि लगेच आता जगन्नाथ म्हणतो की अस्मीला तोपर्यंत सोडायचे नाही जोपर्यंत सारंग सावलीच्या प्रेमात पडत नाही. आणि लगेच आता जगन्नाथ म्हणतो की बाळा तू थोडी कळ काढ, या सगळ्या त्रासातून मी तुला लवकरच बाहेर काढील. आणि सारंगची पत्रिका जगन्नाथने बघितलेली असते आणि ती पत्रिका बघताच आता जगन्नाथ म्हणतो की सारंगची पत्रिका अशी सांगते की सारंगच्या आयुष्यात लवकरच नवीन प्रेमाची पालवी फुटणार. ते ऐकून आता जगन्नाथची बायको खूप खुश झालेली असते आणि माळेला हात लावत जगन्नाथ म्हणतो की देवा आता बारीक लक्ष ठेवा, तर जगन्नाथची बायको खुश होते. आणि इकडे आता तिलोत्तमा ऐश्वर्या हे सारंगच्या बेडरूममध्ये असतात. तेवढ्याच दरवाजात सावली ही थालीपीठ घेऊन येते. सावलीला बघताच आता तिलोत्तमा म्हणते तू इथे काय करतेस? सारंग म्हणतो की मीच तिला बोलावलं, आई मला थालीपीठ खायचं होतं. तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते की अरे मग ऐश्वर्याला सांगायचं. ऐश्वर्या म्हणते हो मी केलं असतं ना. तेवढ्यात आता लगेच सारंग म्हणतो तुला थालीपीठ करता येतं? ऐश्वर्या म्हणते हो. तर आता सारंग म्हणतो सांग मग रेसिपी.
तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की अगदी सोपं आहे, त्याचं काय आहे ना, पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि लगेच ते तव्यावरती बनवायचं किंवा मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा आपण कधी कधी ते करू शकतो. ते ऐकताच आता सारंग हसू लागतो आणि तिलोत्तमा आता डोक्याला हात लावते आणि म्हणते इनफ ऐश्वर्या इनफ. आणि लगेच आता तिलोत्तमा सावलीकडे बघत म्हणते की तू द्यायला आलीस ना थालीपीठ, मग दे. तर ऐश्वर्या म्हणते थांब. ऐश्वर्या सावलीच्या हातातून ते थालीपीठ घेऊन सारंगला देते. रागाने तिलोत्तमा आता सावलीकडे बघू लागते. सारंग आता थालीपीठ खाऊ लागतो आणि इकडे तिलोत्तमा ही आता सावली समोर येते. रागाने सावलीकडे बघत सावलीच्या कानात आता तिलोत्तमा म्हणते की हे बघ, सारंग माझा आजारी आहे म्हणून मी काही तमाशा करत नाही, पण हे सगळं तुला खूप महागात पडणार आहे. पटकन तिलोत्तमा आता सारंगकडे बघत म्हणते मी एक कॉल करून येते बरं का सारंग. तिलोत्तमा निघून जाते आणि त्या पाठोपाठ ऐश्वर्यासुद्धा निघून जाते. आणि आता इकडे सावली ही किचनमध्ये येते तर तेवढ्यात अमृता, सोहम, बबलू, सरुमावशी पळतच सावलीकडे येतात. हसतच खुश होत अमृता म्हणते की सावली अगं सारंगने थालीपीठ खाल्लंय का? तर सावली म्हणते हो. ते ऐकून आता सगळेजण खुश होतात. सोहम म्हणतो वा कमाल अमृता वहिनी, आणि तुला कसं कळलं सारंग सावलीच्या हातचं थालीपीठ खाणार म्हणून? सोहम म्हणतो की हे सगळं काही सावली वहिनीचंच क्रेडिट आहे, थालीपीठ स्वतःहून तिकडे जाणार नव्हतं, सावली वहिनी घेऊन गेल्यात म्हणून हे सगळं शक्य झालं. सावलीसुद्धा आता खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता सावली विचार करते आणि ते सावलीचा चेहरा पडतो. अमृता म्हणते की एवढं आनंदाची बातमी आहे, वातावरण आहे, सावली तू असा चेहरा का पाडलायस? सावली म्हणते की कधी कधी वहिनी मला भीती वाटते या सगळ्याचे जर वाईट परिणाम झाले तर. आणि ते ऐकताच आता सोहम आणि बबलू सोबत आता अमृताने सुद्धा विचार केलेला असतो आणि ऐश्वर्याचा तिघांनाही संशय आलेला असतो. आणि सावलीने आता अचूक पुढचं काय घडणार हे हेरलेलं असतं. पण इकडे मात्र आता सारंगच्या आयुष्यात आता नवीन प्रेमाची पालवी फुटून जगन्नाथने सांगितल्याप्रमाणे सारंगच्या पत्रिकेतील ते सगळे आता जन्मकुंडली जगन्नाथने बघून सारंग आता नवीन सावलीच्या पालवी फुटून कसा प्रेमात पडतो आणि प्रेमाची पालवी फुटून सारंग सावली कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.